Ram Mandir आच्या लोकार्पणापूर्वी केंद्राचं अयोध्येला पंधरा हजार सातशे कोटींचं गिफ्ट. रोड शो नंतर मोदींकडून रेल्वे स्टेशनचं उद्घाटन. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसच्या कार्यक्रमाचं निमंत्रण नसल्यानं इम्तियाज जलील आक्रमक. संभाजीनगरमध्ये एमआयएम आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. आजपासून जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस ट्रॅकवर संभाजीनगर, मनमाड, नाशिक आणि कल्याणला थांबा. मराठवाड्याला मोठं गिफ्ट. महायुतीच्या जागा वाटपाची प्राथमिक चर्चा महाराष्ट्रात होणार, त्यानंतर दिल्लीत शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती. गेल्यावेळी जिंकलेल्या जागांनुसार वाटपाचा प्राथमिक फॉर्म्युला. भाजपचा लोकसभा निवडणुकीचा मेगा प्लॅन ठरला. दोन हजार एकोणीस मध्ये पिछाडीवर राहिलेल्या बूथवर भाजप देणार विशेष लक्ष. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांना ठाकरेंकडून दे धक्का. माजी महापौर संजोग वाघेरेंचा राष्ट्रवादीला रामराम, ठाकरेंच्या Shivsena त प्रवेश.